करड्या छटा, निरंजन घाटे. निरंजन घाटे यांच्या करड्या छटा या अनुवादित कथासंग्रहातून कर्तव्य नावाची कथा. मूळ लेखक आयझॅक असिमोव. ते दृश्य पाहून प्रोफेसर किटरिज हादरले. धावत पुढे झाले. त्यांचे पाय लटपटत होते. तरीही जीवाच्या आकांताने ते पुढे झाले आणि असोसिएट प्रोफेसर हेबर व्हँडरमिअर यांच्या हातातला ग्लास त्यांनी उडवून लावला. आणि मग लटपटत लटपटत धापा टाकत ते जवळच्या खुर्चीवर ते खाली बसले. व्हँडरमिअरना बहुतेक किटरिजची धावपळ लक्षातच आलेली नव्हती. किटरिजनी त्यांच्या हातातला ग्लास उडवताच ते दचकले, भानावर आले. आपण काय करीत होतो याची त्यांना साकल्याने जाणीव झाली. ते शरमले. फुटलेल्या ग्लासकडे आणि जमिनीवर सांडलेल्या द्रवाकडे बघू लागले. काय होतं त्यात? किटरिजने विचारलं. त्यांच्या नजरेला नजर न देता व्हँडमिअरनी उत्तर दिलं, पोटॅशियम सायनाईड. आपण निघालो तेव्हापासून मी ते जवळ बाळगलं होतं, उपयोगी पडेल म्हणून. त्याचा हा उपयोग नक्कीच उपयोग नव्हता. शिवाय आता एक ग्लासही फुटलाय. हे सगळं आता साफ करायला हवं. थांब, तू नको, मीच करतो ते. किटरिजनी एक पुठ्ठा, मूल्यवान पुठ्ठा उचलला. त्यावर ते काचेचे तुकडे हळुवारपणे ढकलले आणि त्याहीपेक्षा महत्त्वाच्या आणि अधिक मूल्यवान अशा चिंध्यांच्या बोळ्यानं काळजीपूर्वक त्या द्रवाचे थेंब टिपून घेतले. जहरी विष होतं ते, त्यासाठी एवढी किंमत मोजणं भाग होतं. मग ते जवळच्या एका चिमणीत ढकलले. आता ते एक किलोमीटर वर असलेल्या पृष्ठभागावर पोहोचणार होते. धोका टळणार होता. ते व्हँडमिअरच्या खोलीत परतले. दोन्ही तळव्यांमध्ये कपाळ धरून व्हँडमिअर बसला होता. त्याची दृष्टी जमिनीवर खिळलेली होती. व्हँडमिअरचे केस पांढरे झालेले होते आणि त्याचं वजनही गेल्या काही दिवसात कमी झालेलं होतं. अर्थात या आश्रयस्थानात कुणीच जाड नव्हतं म्हणा. सगळ्यांची चरबी केव्हाच झडली होती. किटरिज अर्थात सुरुवातीपासूनच वाळके होते.
आणि त्यांचे केसही तेव्हापासूनच पांढरे होते. यामुळे इथल्या सर्वांपेक्षाही ते सर्वात कमी बदललेले होते. किट, तुला जुने दिवस आठवतात? मी ते विसरायचा प्रयत्न करतोय. आपल्या आयुष्यात तेवढाच आनंद उरलाय. किट, तेव्हा शाळा शाळेसारख्या होत्या. वर्ग भरायचे, विद्यार्थी असायचे, हवा, प्रकाश आणि अवतीभोवतीचे लोक, कसं सुंदर वातावरण असायचं नाही? व्हॅन्डमियरला ते जुने दिवस आठवले होते. हे बघ, जोपर्यंत शिक्षक आणि विद्यार्थी, भले मग एक विद्यार्थी एकमेकांसमोर असतात, तोपर्यंत विद्यालयाचे अस्तित्व नाकारण्यात काहीच अर्थ नसतो. तुझं म्हणणं खरं आहे. फक्त इथं आपण दोघं आहोत. तू वास्तवशास्त्राचा तर मी रसायनशास्त्राचा शिक्षक. बाकी विषयाची पुस्तकं आहेतच. संदर्भ ग्रंथही उपलब्ध आहेत आणि एक संशोधन करणारा विद्यार्थीसुद्धा आहे. या इथं डॉक्टरेट मिळवणारा तो पहिला विद्यार्थी असेल. पण त्याची विद्यार्थीदशा संपली की पुढं काय? बिचारा. मला त्याची कीव येते. व्हँडरमियर खिन्नपणे मान हलवत म्हणाला. किटरिजनं आपले हात मागे नेले. बोटात बोट गुंफून तो उभा होता. खरं तर आपले कापणारे हात त्याला लपवायचे होते. व्हँडरमियर म्हणत होता ते काही अगदीच खोटं नव्हतं. आवाज स्थिर ठेवायचा प्रयत्न करीत तो म्हणाला, अरे पण अजून वीस मुलं आहेत. आज ना उद्या ती शिकून मोठी होतील. त्यांनाही डॉक्टरेट मिळवायची इच्छा होईल. दरम्यान आपण काय करायचं? पडेल चेहऱ्यानं व्हँडरमियरनं विचारलं. हायड्रोजन बॉम्बच्या सहाय्यानं मानवजातीचा नाश कसा करता येतो याची माहिती पुरवायची. याची माहिती पुरवायची? की पृथ्वीवरच्या सागरलाटांनी किनाऱ्यांची झीज कशी होत होती याची माहिती द्यायची? की सागरी प्रवाहांनी आणि वाऱ्यांनी पृथ्वी कशी किरणोत्सर्गी बनवली हे त्यांना शिकवायचं? व्हँडरमियर फारच कडवट बनला होता. त्याचा सूर किटरिजचं काळीज चिरत गेला. त्या सर्पनाशातून फक्त तो स्वतः आणि व्हँडरमियर हे दोघेच वाचले होते. त्यांच्याबरोबर असलेल्या शंभर स्त्री, पुरुष आणि बालकांची जबाबदारी त्यांचीच होती. जमिनीच्या खाली किलोमीटरभर खोलीवरचं हे जग जगवणं आणि वाढवणं, पृष्ठभागावरच्या भयाण परिस्थितीपासून त्यांचं रक्षण करणं ही जबाबदारी त्यांनी न मागताच त्याच्या खांद्यावर येऊन पडली होती. किटरिजनं व्हँडरमियरला धीर द्यायचा प्रयत्न सुरू केला. त्याच्या साथीनंच तर ही जबाबदारी पार पाडायला हवी होती ना? आवाज कापणार नाही याची काळजी घेत निश्चयी सुरात तो म्हणाला, त्यांना आपण काय शिकवायला हवं ठाऊक आहे? आपलं वैज्ञानिक ज्ञान. सर्वच्या सर्व ज्ञान त्यांना द्यायला हवंय. म्हणजे ती मुलं ते पुढच्या पिढीला देतील. एक ना एक दिवस पृथ्वीवर पुन्हा मानवी संस्कृती नांदू लागेल, नव्या जोमानं, जुन्या चुका टाळून वाढेल. यावर व्हँडरमियर न बोलता वळला नि भिंतीकडं पाहू लागला. पण किटरिज स्वस्थ बसायला तयार नव्हता. ते अगदीच काही अशक्य नाही बरं का. किरणोत्सर्जन हळूहळू कमी कमी होत एक एक ना एक दिवस नाहीसं होणारच. हजार वर्षे टिकेल, पाच हजार वर्षे टिकेल, पण पुढे पृथ्वीवरच्या किरणोत्सर्जनाची पातळी सुसह्य होणारच. हो, पुढे कधीतरी. तेच तर म्हणतोय ना. आज आपली ही शाळा, हे विद्यालय, हे महाविद्यालय, हे विद्यापीठ मानवी इतिहासातली सर्वात महत्त्वाची शिक्षण संस्था आहे. जर आपण यशस्वी ठरलो, आपण म्हणजे तू आणि मी यशस्वी ठरलो, तर आपले वंशज आपल्याला दुवा देतील. त्यांना मोकळं आकाश, खळाळतं पाणी, हिरवं गवत पाहायला मिळेल. आणि हे बघ, त्यावेळी पृथ्वीवर आपण शिकलो तशा शिक्षण संस्था असतील. किटरिजच्या चेहऱ्यावर स्मित हास्य झळाळलं होतं. हे बघ, तू म्हणतोस त्यातल्या एकाही गोष्टीवर माझा विश्वास नाही. पूर्वी माझा यावर विश्वास बसलाही असता. मृत्यूपेक्षा हा आशावाद बरा असं तेव्हा मला वाटत असे. त्यावेळेस मी कशावरही विश्वास ठेवला असता. पण आता कशावर विश्वास ठेवावा तेच कळेनासे झाले आहे. आपण इथेच या भूमिगत काळकोठडीत त्यांना शिकवत राहणार आणि इथंच या काळकोठडीत मरणार, पुरते जाणार. या दृष्टीनं सत्य हे एवढंच आहे. व्हँडरमियर बोलून गेला. तू असा निराश होऊ नकोस बरं. काही दिवसातच जीन्स आपल्या बरोबर शिकवू लागेल.
मग त्याच्या मदतीस आणखी काही जण येतील. या पुढच्या पिढीला मागच्या घटना या फक्त सांगीवांगीच माहीत असतील. मग इथं जन्मलेली मुलं शिक्षक बनतील. हा एक क्रांतिकारक काळ ठरेल. त्या मुलांना जुनं काहीच ठाऊक असणार नाही. त्यांचं जीवन इथंच घडेल आणि त्यांच्यापुढे उज्ज्वल भविष्यकाल आशा बनून उभा राहील. जर आपण त्यांना विज्ञानाचा वसा दिला तर तोच त्यांना तिकडे नेईल. ते मलाही कळतंय, पण याचा अर्थ तसं घडेलच असं नाही. कदाचित तसं घडणारही नाही. व्हँडरमियर चिडक्या सुरात म्हणाला. आपण आजच आशा सोडली तर ते नक्कीच घडणार नाही. ठीक आहे, मी प्रयत्न करेन, नक्कीच प्रयत्न करेन. व्हँडरमियर पुटपुटला. किटरिज डोळे मिटून बसला. आपण संगणक पोशाख घालून या ग्रहाच्या पृष्ठभागावर उभे आहोत. आपल्याला घेऊन आलेल्या अवकाशयानाच्या भग्न कवचाशेजारी उभे आहोत. या अवकाशयानात आता काय उरलंय? त्यातले सर्व उपयोगी भाग तर वसाहतीनं वापरलेत. पण उद्या कदाचित, परवा कदाचित, हजार वर्षांनी ती पोरं असंच अवकाशयान बांधून परततील. या मंगळावरच्या विरळ थंडगार हवेतून दिसणाऱ्या त्या मृत ग्रहाकडे, त्यांच्या मातृग्रहाकडे, पृथ्वीकडे आपण बघतोय असं त्यांना वाटलं. पण तो धीर आपल्याला नाही या जाणीवेनं मग ते तसेच बसून राहिले. कथा येथे समाप्त. कर्तव्य नावाची कथा येथे समाप्त. करड्या छटा, निरंजन घाटे.